भोगी स्पेशल थाळी करायची आहे, त्यासाठी हे राळ्याचे तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेत. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि शिजायला ठेवायचं. गॅस चालू केला आहे, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि आपला रोजचा भात कसा शिजवतो तसं शिजवायचं. भात शिजलेला आहे. आता मिक्स भाजी करण्यासाठी लागणारे पहिला वांग, ओल्या वाटाण्याच्या शेंगा, शेवगा, गाजर, पापडी शेंगा, पावट्याच्या शेंगा, पावटा. बटाट्याऐवजी मी काळा घेवड्याच्या बिया घेतल्या. आता शेंगदाणे, ओले हरभरे, दोन पळी तेल. तेल तापले, जिरे मोहरी दोन्ही मिक्स, कांदा कांदा भाजलाय, थोडीशी हळद, कोल्हापुरी लाल तिखट, थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे भातासोबतही खाता येते भाजी. आमटीला उकळी आली, थोडंसं शेंगदाण्याचे कूट मिळून येण्यासाठी आमटी, थोडीशी गूळ पावडर, कोथिंबीर आणि चवीपुरते मीठ. भोगीची भाजी शिजली आहे, थोडंसं रस्सा आहे, त्यातच तीळ टाकूया. तोपर्यंत आपण बाजरीची भाकरी करून घेऊया. बाजरीच्या भाकरी करायच्या, पाच भाकरीचं पीठ घेतले, थोडंसं मीठ टाकायचं आणि हे थंड पाण्यानंच मळून घ्यायचं. बाजरी चिकट असते त्यामुळं थंड पाण्यानंच मळून घ्यायचं. यालाच असं तीळ लावायचं, थोडंसं पीठ टाकायचं खाली. तवा तापला, आता मस्तपैकी भाकरी भाजून घेऊया. भाकरीवरचं पाणी आटलं की मग भाकरी पलटवायची. अशी उलथन्याने किंवा हाताने अशी दाबायची म्हणजे भाकरी छानपैकी फुगते. टमटमीत बाजरीची भाकरी तयार. राळ्याचा भात तयार. आमची आजी पणजी म्हणायची, सोन्याचा भात म्हणतात याला. पांढरा भात, भोगीची सुकी भाजी, टमटमीत फुगलेली बाजरीची भाकरी, तिळाचे लाडू, तीळ पापडी, गाजर, थोडंसं दही. साधी सुधी पारंपरिक भोगीची थाळी तयार.